हो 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 आहा हा.
असं.
मस्त प्रबोधन केलीस.
हा, प्रवचन.
पूर्ण पटांगण भरून होतं ना, पुरं खाली करून टाकलीस.
प्रवचन मग.
कीर्तनच कावना ठेवलं तर तुया मस्त जमलं असत. हा, जेवढे लोक राहिले असते तेवढा नाही ऐकला असता, नाही तर घरी गेले असते. वा रे वा. हा? एवढा मोठा शाहीर आहेस का चबर चबर करतेस? मी केव्हा म्हणलो मोठा शाहीर आहे म्हणून? हा, मी कधी म्हटलं तुला मोठा शाहीर आहे? हा, तुझ्या गुरु संघ माझे कार्यक्रम झाले, किती केलीस? नाही किती केलीस? माझा गुरु टेस्ट करते, टेस्ट समजते ना? माझा गुरु टेस्ट करते. माझ्या गुरुनं पूर्णच बायासोबत केले. माझ्या गुरुले पटल तेच बाई पकडते. हा, त्याच्या बुद्धीले पटल तेच बाई पकडत. समजलं का नाही? हा, अजून काय म्हणते?
काय म्हणते?
आय का रे तुही हिम्मत कंबर मोळाची.
ते माय
ये ये ना, ये ना का ये.
माणूस हो म्हणा मी.
अरे मी मोडून दाखवतो तू कंबर, आणि कोण बोलते तर मग मी पाहतो. हा, कारण की तू माझी आतो बहीण होय सख्खी, येते कोण बोलणार आहे? हा, तुझ्या माईला फोन करतो नाही तर हे अशी इले म्हणलं म्हणून. हा, माया मोठ्या भावाला गेलीस म्हणून, नाही तर मीच करणार होतो.
गे माय.
जाऊ दे म्हणलं, माझा भाऊ आहे म्हणून जाऊ दे, भावालेच करू दे ना, तशी आपल्याच घरी आहे, बाहेर काही गेलीच नाही. अजून काय म्हणते?
काय म्हणते?
मैं सवाल जब पूछती हो तब तेरी अक्कल क्या म्हणते घुटने में रहती है क्या?
ये माय.
हा, काऊन तुझ्या सगळ्याच प्रश्नाचे उत्तर गाण्याची तोडाली तोड दिली ना, मग अजून कुठं लटकलं तुझं? हा, पंचरंगी कार्यक्रम करतेस का? तिरंगा एकटीचाच आहे का?
हॅलो.
या भारतामध्ये किती प्रकारचे जाती धर्म पंथाचे लोक आहे याचा अभ्यास केली? हा, तिरंगा नाव कसा काय काढला? काय विचार केला असेल तेव्हाच निघाला का नाही? हा, जाऊ दे, तुझी पाकळ पाकळ लगीत आहे, ते काय करायची नाही.
नाही नाही.
हा, गाणं म्हणतो पाय.
हो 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 हो. नियमाने चालणाऱ्याचं होत नसते तेड. नियमाने चालणाऱ्याचं होत नसते तेड. आणि बिना ऐराचे खासळ कधी राहते पुढं. बोलाय त्याले समजू नको शेंडानं पुढं, बोलाय त्याले समजू नको शेंडानं पुढं, तरी पान कशी करते चपट पळपळ. वाऱ्याले भाया काही बी का वारे वा. अरे चुप गए सारे नजारे वही क्या बात हो गई. अरे चुप गए सारे नजारे वही क्या बात हो गई. तूने काजल लगाया दिन में रात हो गई. तूने काजल लगाया दिन में रात हो गई. अरे चुप गए सारे नजारे क्या बात हो गई. चुप गए सारे नजारे क्या बात हो गई. तूने काजल लगाया मुलाकात हो गई. तूने काजल लगाया मुलाकात हो गई. अरे चुप गए सारे नजारे हुई क्या बात हो गई. चुप गए सारे नजारे हुई क्या बात हो गई. तूने काजल लगाया दिन में रात हो गई. तूने काजल लगाया दिन में रात हो गई. तुम गए सारे नजारे क्या बात हो गई. तुम गए सारे नजारे क्या बात हो गई. तूने काजल लगाया दिन में रात हो गई. तूने काजल लगाया दिन में रात हो गई. काय म्हणते आता हे सोडून दाखवतो.
काय म्हणते?
अरे अशी कशी माजिरीच्या गळ्याला घंटा अन उंदीर बांधिते. काय म्हणतो? अशी होऊ शकते का गोष्ट? हा, त्या माजरीच्या गळ्याला घंटा उंदीर बांधत. हा, माजर त्या उंदराच्या मागे धावते तो घंटा बांधायला उंदीर जाते म्हणते. अरे अशी कशी माजरीच्या गळ्याला घंटा उंदीर बांधते. एक सुगरीन अग एक सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते. एक सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते.
अरे अशी कशी माझी गळ्याला गंधा उंदीर बांधते, अशी कशी माझी गळ्याला गंधा उंदीर बांधते. एक सुगरी चुलीवर बसून भाजी रांधते, एक सुगरी चुलीवर बसून भाजी रांधते. हो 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 आहा. देशील देशील का याचं प्रत्युत्तर?
काय भाऊ? नाही ना.
हा? फुकट शायरी अशी होते का?
नाही भाऊ.
हा, अशी कशी माजरीच्या गड्याला घंटा उंदीर बांधते.
अगे माय,
एक सुगरीन, सुगरीन म्हणजे कोणती?
असं
हा, एक बाई होती आणि ते चुलीवर बसून स्वयंपाक बनवायची. पाहिल्या कधी बाई चुलीवर बसून स्वयंपाक बनवतानी?
नाही.
पण आज ते आहे बाई. हा, स्पीकर कुकर नाही सांगायचं. हा, बुद्धीला ताण दे थोडी, समजलं का नाही? बेसमय जहरी होते ऐसे उगले नहीं जाते, बेसमय जहरी होते ऐसे उगले नहीं जाते. अरे बुद्धिमान के बारात में कभी वो पगले नहीं जाते. बेसमय जहरी होत कहीं भी उगले नहीं जाते. अरे बुद्धिमान के बारात में कभी पगले नहीं जाते. अरे बदलते हो के तख्ते और ताश मधुर वसूल हो वायदे कभी बदले नहीं जाते. हाँ, कटु फूलों में कभी मीठे मकरंद नहीं मिलते, कटु फूलों में कभी मीठे मकरंद नहीं मिलते. अरे नालायक लोग सदा दुनिया के नजरों में चलते.
कटु फूलों में कभी मीठे मकरंद नहीं मिलते. अरे नालायक लोग सदा दुनिया के नजरों में चलते.
चलते.
अरे उसे ठोकर मारू को कैसे मेरे जूते भी पसंद नहीं करते.
नहीं करते, नहीं करते.
<laughs> मी तुम्हाला नाही म्हणत, मी वास्तविकता सांगत आहे. समोर दगड आहे ना, आपला पाय आहे. दगडाला जर पाय मारला तर पायाला लागेल का दगडाला लागेल?
पायाले.
पायालाच लागेल ना. हा, म्हणून ते मी त्याच्यावर हे करून खुलासा करून दाखवलाय. समजलं का नाही? हा, नाही तर म्हणशील मलेच.